मी खूपदा पेरेंट्सना सांगते की पहिल्या एक वर्षापर्यंत ॲडिशनल मीठ आपल्या बाळांना अजिबात द्यायचं नाहीये आणि पहिल्या दोन वर्षापर्यंत साखर अजिबात द्यायची नाहीये. मग माझे पेरेंट्स मला विचारतात, मग आमच्या बाळाच्या जेवणामध्ये फ्लेवर कसा येणार, असं कसं चालेल? तर तुम्हाला यावरती मी उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिल्यांदा मी सांगते की मीठ किंवा शुगर आपण का द्यायचं नाहीये, तर मीठ हे आपल्या लहान मुलांच्या किडनीवरती अफेक्ट करतं. याशिवाय असे स्टडीज झाले आहेत की जेव्हा आपण मीठ किंवा शुगर पहिल्या दोन वर्षामध्ये खूप प्रमाणामध्ये देतो तेव्हा आपल्या मुलांना फ्युचरमध्ये हायपरटेन्शन म्हणजे बी पी किंवा शुगर असे त्रास होऊ शकतात. याशिवाय ओबे ओबेसिटीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हे शक्यतो अवॉइड करायचं आहे. याशिवाय तुमची बाळं पुढच्या काळामध्ये मला हा पदार्थ नको, मला तो पदार्थ नको असे पिकी इटर्स नको असतील तरी सुद्धा तुम्हाला हे फॉलो करायला पाहिजे. कारण आपण जर मीठ किंवा साखर या जास्त प्रमाणामध्ये दिलं तर त्यांचे टेस्ट बड तशा पद्धतीने डेव्हलप होतात आणि त्याच्यामुळे ते पिकी इटर बनतात. त्यामुळेही आपण हे अवॉइड करायला पाहिजे. आता हे अवॉइड तर केलं, पण याच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो? तर पहिल्या सहा महिन्याचा तर प्रश्नच नाहीये, कारण पहिल्या सहा महिन्यामध्ये आपण फक्त आणि फक्त आईचं दूध देत असतो. आता याच्या पुढे काय करू शकतो? तर त्याचं उत्तर आहे, आपण सहा महिन्यानंतर आपल्या मुलांच्या आहारामध्ये मसाल्याचे पदार्थ म्हणजेच इंडियन स्पायसेस आपण ॲड करू शकतो. इंडियन स्पायसेस का ॲड करायचे? पहिलं म्हणजे ते ऑब्व्हियसली तुमच्या बाळाच्या जेवणाला एक फ्लेवर देतील. दुसरी गोष्ट, यांच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. याशिवाय अन्न पचायला म्हणजे डायजेशनसाठी सुद्धा हे इंडियन स्पायसेस खूप मदत करतात. आणि याच्यावरती अगदी वेस्टर्न कंट्रीजमध्ये सुद्धा स्टडीज झालेले आहेत. जेव्हा बाळ सहा ते सात महिन्यांचं असतं तेव्हा तीन प्रकारचे स्पायसेस वापरू शकतो, ते म्हणजे हळद, जिरे आणि धने. याच्यानंतर तुमचं बाळ आठ ते नऊ महिन्याच्या दरम्यानचं असेल तर आपण त्याच्या आहारामध्ये बडीशेप आणि वेलची याचा वापर करू शकतो. जर बाळ नऊ महिन्यापासून एक वर्षापर्यंत असेल तर आपण त्याच्या आहारामध्ये आले, दालचिनी, ओवा आणि पुदिना यासारखे पदार्थ फ्लेवरसाठी वापरू शकतो.
परंतु बाळ जर एक वर्षापेक्षा लहान असेल तर काही मसाल्याचे पदार्थ आपण अजिबात वापरायचे नाहीयेत. ते म्हणजे मिरची, काळी मिरी, गरम मसाला आणि मीठ हे पदार्थ अजिबात वापरायचे नाहीयेत. हे पदार्थ वापरत असताना अगदी चिमूटभर वापरायचे आहेत आणि कधीही वापरत असताना एक रूल मात्र आपण फॉलो करायचा आहे, ते म्हणजे एखादं spice, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही दालचिनी वापरत असाल तर तीन दिवस सलग आपण अगदी पिंचमध्ये घेऊन थोडीशी दालचिनी आपण तीन दिवस त्या बाळाला द्यायची आहे आणि बघायचं आहे की त्याला काही रिॲक्शन तर होत नाहीये ना. अशा प्रकारे आपण त्यांच्या आहारामध्ये मसाल्याच्या पदार्थांचा वापर करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या ओळखीच्या पेरेंट्सना नक्की शेअर करा आणि Doctor Mommy चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहू शकता, त्यावरती व्हिडिओज बनवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.